तालुक्यातील मुलांना उच्च शिक्षित करण्यासाठी अशी एखादी तरी मोठी उच्च अभ्यासिका करायला पाहिजे. तिथं U P S C, M P S सीच्या विद्यार्थ्यांना मोठे लेक्चरर किंवा तिथं पुस्तकं असं काहीतरी करायला पाहिजे होतं, पण तालुक्यात एकाही ठिकाणी त्यांना करता आलं नाही. वारकरी संप्रदायाला हा तालुका खूप मोठा मानतो. आळंदीमध्ये माऊलीची समाधी आहे, परंतु त्या माऊलीच्या समाधीत लोक तिथं जाऊन त्या ठिकाणी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये वारकरी शिक्षण घेतात. परंतु तेच शिक्षण जर प्रत्येक शनिवार रविवार ग्रामीण भागामध्ये दिलं तर दोन तीन वारकरी भवन उभारून त्या ठिकाणी जी लहान मुलं आहेत शनिवार रविवार देऊन त्यांना जर वारकरी शिक्षण दिलं, संस्कारक्षम शिक्षण दिलं तर आजच्या लोकांची पिढी म्हणजे मुलं आहेत, ती मुलं संस्कारक्षम होतील, म्हणजे नवीन पिढी भरकटली जाणार नाही, ती संस्कारक्षम होऊन चांगल्या दिशेला जाईल. त्यासाठी पण काही काम केलं नाही.